पोलीस ठाणे कपिलनगर, नागपूर शहर येथे 13/10/2025 रोजी रात्रपाळी अधिकारी म्हणून असताना फिर्यादी फिर्यादी पीडिता ही पोलीस स्टेशनला आली. सदर फिर्यादी ही पोलीस ठाणे जरीपटका येथे गेली होती कंप्लेंट करण्याकरता, परंतु सदर गुन्ह्याचे घटनास्थळ हे पोलीस ठाणे कपिलनगर च्या अंतर्गत येत असल्यामुळे तिला जरीपटका पोलिसांनी आपल्या ताब्यात आणून दिले व त्या बयानासह आपण सदरची फिर्याद घेतली. तर सदर फिर्यादी व पीडिता हिचे वय हे 26 वर्ष असून आरोपी, यातील आरोपी नामे आहे प्रशांत अनिल मराठे. आरोपीचे वय आहे 28 वर्ष. आरोपी आणि फिर्यादी यांची ओळख इंस्टाग्रामवरनं झाली होती. इंस्टाग्रामवरनं ओळख झाल्यानंतर दोघेही एकमेकांच्या सहवासात झाले, आले, एकमेकांचं प्रेम झालं. नंतर त्यांचं शारीरिक संबंधही घडले. सर्वात प्रथम मार्च 2000 एप्रिल 2024मध्ये दोघेही पोलीस ठाणे कपिलनगर परिसरातील हॉटेल पॅराडाईज येथे गेले. तर त्या हॉटेलमध्ये आरोपीने फिर्यादीसोबत, फिर्यादी पीडितासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध केले व तिला लग्नाचे आमिष दाखवले. यावरून आपण सदरचा गुन्हा पोलीस ठाणे कपिलनगर येथे दाखल केलेला आहे. माननीय ओपोनिसो यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत. सदर गुन्ह्यातील आरोपी हा आमच्याकडे PCRमध्ये आहे. सदर आरोपीचा 4 दिवसांचा PCR मिळालेला असून उद्या आरोपीचा MCR होणार आहे व सदर गुन्ह्यातील ज्या ज्या गोष्टी आहेत त्याची पाहणी केली असता सदर गुन्ह्यातील गाडी आपण जप्त केलेली आहे व सदर गुन्ह्याचा तपास आपण करत आहोत. सदर आरोपीचा जुना रेकॉर्ड वगैरे काही नाही आहे. आरोपी ते म्युझिकल क्लास आहे त्याचा, तो क्लास चालवतो आरोपी आणि आरोपी आणि फिर्यादी पीडिता हे एकत्रच काम करत होते दोघेही.